प्रश्न असा आहे, पी बरोबर आर छेद दोन, क्यू बरोबर तीन आर छेद चार, आर बरोबर दोन अंश छेद तीन, तर सहा पी अधिक चार क्यू वजा बारा आर बरोबर किती? पर्याय आहेत, पर्याय एक ऋण चार, पर्याय दोन ऋण सहा, पर्याय तीन चार आणि पर्याय चार दोन. आरची किंमत आपल्याला माहीत आहे दोन अंश छेद तीन, त्यावरून आपण पी आणि क्यूची किंमत काढू. पी बरोबर आर छेद दोन बरोबर दोन अंश छेद तीन गुणिले एक अंश छेद दोन. अतिसंक्षिप्त रूप दिल्यावर पीची किंमत मिळते एक अंश छेद तीन. क्यू बरोबर तीन आर छेद चार, यामध्ये देखील आपण आरची किंमत घालू, बरोबर तीन गुणिले दोन अंश छेद तीन गुणिले एक अंश छेद चार. हे सोडवल्यावर आपल्याला क्यूची किंमत मिळते एक अंश छेद दोन आणि आरची किंमत तर दिलेलीच आहे दोन अंश छेद तीन. आता आपण सहा पी अधिक चार क्यू वजा बारा आर यामध्ये पी क्यू आरच्या किमती घालू आणि उदाहरण सोडवू. सहा गुणिले एक अंश छेद तीन अधिक चार गुणिले एक अंश छेद दोन वजा बारा गुणिले दोन अंश छेद तीन. इथे आपल्याला अतिसंक्षिप्त रूप द्यावे लागेल. हे सोडवल्यावर आपल्याला सहा पीची किंमत मिळते दोन, चार क्यूची किंमत मिळते धन दोन आणि ऋण बारा आरची किंमत मिळते ऋण आठ. हे सोडवल्यावर उत्तर आले ऋण चार. आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.